नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली पाण्याची गरज स्वाध्याय व प्रश्नोत्तरे आज पाहणार आहोत. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे द्या. त्यातील एक, आपल्या शरीरात कोणकोणत्या स्वरूपात पाणी असते? आणि उत्तर आहे, आपल्या शरीरात अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थांमध्ये पाणी असते. प्रश्न दुसरा, आपण पाणी का पितो? उत्तर, पाण्यामुळे रक्त पातळ राहते. पाण्यामुळेच अन्नाचे पचन नीट व्हायला मदत होते. नको असणारे पदार्थ लघवी वाटे शरीराबाहेर जातात. आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी आपण पाणी पितो. प्रश्न तिसरा, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर कशासाठी येतात? उत्तर, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी येतात. प्रश्न तिसरा, वनस्पतीमध्ये पाणी असते हे कशावरून समजते? उत्तर, काकडीच्या किसात, लिंबाच्या फोडीत आणि सगळ्याच भाज्या आणि फळातून रस काढता येतो, यावरून वनस्पतीमध्ये पाणी असते हे समजते. प्रश्न चौथा, पुरेशा पाण्याअभावी शेती का करता येत नाही? आणि याचं उत्तर आहे, वनस्पतींना पाण्याची गरज असते. त्यांना पाणी मिळाले नाही तर त्या जगणार नाही. म्हणून शेतकऱ्याला शेतातील पिकांना पाणी द्यावे लागते. पुरेसे पाणी नसेल तर शेतकऱ्यांना शेती करता येत नाही. प्रश्न पाचवा, मोठ्या शहरांना जास्त पाण्याची गरज का असते? उत्तर, मोठ्या शहरात खूप लोक राहतात, तसेच तेथे कारखानेही असतात. त्यामुळे तेथे जास्त प्रमाणात पाण्याचा उपयोग होतो. म्हणून मोठ्या शहरांना जास्त पाण्याची गरज असते. प्रश्न पाचवा, जंगलातील वनस्पतींना पाणी कसे मिळते? उत्तर, जंगलातील वनस्पतींना पावसाचे पाणी मिळते. पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतींची मुळे खूप खोलवर पसरतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेतात. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागा भरा. पर्याय: डुंबत, पाळीव, महत्त्व, पातळ, मुरलेले, जंगली प्राणी. प्रश्न पहिला, टिंबटिंबमुळे रक्त पातळ राहते.
उत्तर, पाण्यामुळे रक्त पातळ राहते. प्रश्न दुसरा, जनावरे पाण्यात टिंबटिंब असतात. उत्तर, जनावरे पाण्यात डुंबत असतात. प्रश्न तिसरा, लोक टिंबटिंब प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. उत्तर आहे, लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. प्रश्न चौथा, टिंबटिंब पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी जावे लागते. उत्तर, जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी जावे लागते. प्रश्न पाचवा, माणसाच्या जीवनात पाण्याला खूपच टिंबटिंब आहे. उत्तर, माणसाच्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे. प्रश्न सहावा, जमिनीत टिंबटिंब पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेतात. उत्तर, जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेतात.